आज चांगली गटरे आमुशाची साफसफाई सुरू केली बा. चांगलं काढ जाळं ते.
हा, हे काय काढ राहिले.
शिडी कुठे मोठी?
शिडी त्या तिकडे नेऊन ठेवली. म्हणले आता शिडी घ्या लावा, चाललंय आपलं.
जेवढं जमल तेवढं काढ ते जाळं.
हा ना.
नीट पूस, वरची वर नको झटकू.
हा नीटच पुसते. नाही हो, नीटच पुसते.
यांचं काय चाललंय इथं?
मोबाईल.
का रे, सारखे दिवस रात्र ते मोबाईल घेऊन बसा ते डोळे डोळे खराब होतील ना.
पाहू द्या ना, काय तुम्हाला पाहू द्या.
हा हो द्या, आणतो इकडे मोबाईल. पाहायचा नाही, अजिबात नाही पाहायचा. बाहेर बाहेर खेळा, जा तिकडे बाहेर खेळा.
जा बाहेर जाऊन खेळा जा.
अंगा उडालं पाहिजे ते जाळं माझ्या.
मग तुम्ही मध्ये मध्ये काय येऊ राहील? अजून घरातली साफ बदली साफसफाई बाकी आहे, माहिती का?
मधली अजून झालीच नाही का साफसफाई?
एक रूम राहिला नाही इकडचा.
पहिले तो तो रूम साफ करून घे, ते बाहेरच राहू दे.
चल बाई गंगा, हा रूम साफ करून घे. लय पा लय पास करायचं.
ते आतला रूम साफ करून घे. किती दिवसाची ती रूम उघडलीच नाही आपण.
मग बंदच बंदच आहे.
लाईट लाव, लाईट लाव. काय रे, हो काय झालं?
भुताळी,
हा भूताळी, भूताळी कुठे?
भुताळी. पुढे जाणार
पुढं जा ना पुढं.
कुठे? कुठे याड्यात काढी रे?
तुम्हाला काय
कुठे
मामी पाव.
आहे का?
पुढं जा ना पुढं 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 जा ना पुढं पा.
मला?
आहे का?
अहो पुढं व्हा ना. ती काय
ए बाबू, ए बाबू,
दिसले का?
हा दिसली बाबू.
आम्ही येड्यात काढत होतो ना.
किती खतरनाक कशी बसली.
हा ना,
आपण भरपूर दिवस झालं ती रूम नाही ना उघडली म्हणून ती भुतडी त्याच्यात घुसली.
हा ना बाबू.
हा ना, काय माहिती बाई.